नमस्कार, मी अक्षय तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Adira's worldमध्ये. आज आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिनानिमित्त भाषण. असंख्य लोकांनी केले सर्वस्व त्याग तुझ्यासाठी, असंख्य लोकांनी केले सर्वस्व त्याग तुझ्यासाठी, अनेकांनी दिले बलिदान. वंदन त्यांना करुनिया आज, वंदन त्यांना करुनिया आज, गाऊ भारत मातेचे गुणगान, गाऊ भारत मातेचे गुणगान. माननीय अध्यक्ष महोदय, वंदनीय गुरुजन वर्ग तसेच येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस भारताचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशाला संविधान मिळाले आणि त्याचबरोबर आपण स्वतंत्र लोकशाही प्रजासत्ताक झालो. आजचा दिवस फक्त सुट्टी साजरा करण्याचा नाही, तर देशाला घडवणारे वीर, संविधानाचे शिल्पकार आणि आपल्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या शहीदांना आदरपूर्वक स्मरण करण्याचा दिवस आहे. स्वातंत्र्याच्या चळवळीत अनेक महापुरुषांनी आपले जीवन समर्पित केले आणि आपल्या देशाला स्वातंत्र्याची किरणे दाखवली. संविधान हा आपल्या लोकशाहीचा पाया आहे. आपल्या संविधानाचा आदर करणे आणि त्या तत्वांचे पालन करणे हे आपले सर्वांचे कर्तव्य आहे. आजच्या दिवशी आपण सर्वांनी एकत्र येऊन भारताला अधिक चांगला देश बनवण्याचा संकल्प करूया. आपण आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानांना सार्थ ठरवूया आणि आपल्या देशाला जगात आदर्श देश बनवूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद. सर्वांना आपले हे भाषण आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Adiras world. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.